आंबट आंबट आहे अंबाडी. पालं बघा कसे ना असे लांब आहेत बघा आणि टोकिले आहेत कॉर्नरला आहे बघा, सरळ अशी निघते बघा, कुठेही अशी बँड बिंड नाही झाली आहे. ती डायजेशन, इम्युनिटी सिस्टम आणि आरोग्यासाठी एक नंबरचे आहे. आणि हे बघा समोर अंबाडी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमच्या सर्वांना पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ना तो आहे रानभाजी अंबाडी, अंबाडी भाजी किंवा आंबाड्याची भाजी. आता ही जी अंबाडी भाजी आहे ना ही महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशमध्ये खूप आढळते, खूप पाहायला भेटते. आता कोकणामध्ये ना, कोकणामध्ये मला ही भाजी सापडलीच नाही, कारण मी चुकलो असेल पाहण्यासाठी, पण मला पाहायला भेटलं नाही. तर कोकणामधून हा जर व्हिडिओ कोणी पाहत असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ही भाजी तुमच्याकडे आहे की नाही ते. आता मित्रांनो, ही जी अंबाडी भाजी आहे ना ही मुंबईमध्ये पण म्हणजे अशी बघायला भेटतच नाही. आज लकीली आमच्या इथे ही भाजी पाहायला भेटली. आमच्या शेतामध्ये एक माणूस आहे, आदिवासी आहे, तो पालघरचा आहे, तर त्यांनी फाइंड आउट केलेली आहे ती भाजी. तर तो मला म्हणाला की ह्याचा एक व्लॉग बनव आणि लोकांपर्यंत पोहोचव की आंबाडीची भाजी दिसायला कशी असते ती. आता मित्रांनो, ही जी अंबाडी भाजी आहे ना हिला संस्कृतीमध्ये अनवष्टा आणि हिंदीमध्ये मोहिया बोलतात. त्यासोबतच या भाजीचे जे कॅल्शियम, विटामिन, प्रोटीन, झिंक हे जास्त प्रमाणामध्ये आपल्या शरीराला उपयोगी पडतं. आणि जी बनवतो ना आपण ही भाजी कशी बनवतात ना, तर जे मेथीची भाजी असते, मग आपली पाल्याची भाजी असते, सेम तशीच बनवायची, थोडी चवीने आंबट असते. तर आता मला ना रानामध्ये जायचं आहे, मी तुम्हाला सर्व या ब्लॉगमध्ये सर्व दाखवणार आहे. तर रानामध्ये जाऊन ही भाजी कुठे आहे ना ही पाहायची आहे. तर चला. तर मित्रांनो, आपल्याला ना बघा तिकडे जायचं आहे, तिकडे हे ताडगोडा दिसतोय मोठावाला, त्याच्या बॅक साईडला जायचं आहे. तिकडे ते आपल्याला आंबाड्याची भाजी लागलेली आहे. तर आता बघा पाऊस नाही ना तर हात मस्त चान्स आहे, नाहीतर आपला मोबाईल सर्व भिजून जाणार. या रताड्याला मी घेऊन जात होतो बघा, बकासूरला बघा रताड्या झोपा काढतोय बघा, घाण होऊन आलाय, काय करत होता काय माहिती. तर चला आता मला एकट्याला जावं लागेल. हा असला असता ना तर कसे सापं बिपं असतात किंवा नानेटी असते ना, त्याला बरोबर आड्यामध्ये घेतो, तर काय हरकत नाही. चला आपणच जाऊया, चला जाऊया आता. लॉक पण करतो.
सर्व बघा रान झालेलं आहे. आणि आता कसं ना या पावसाळीच्या दिवशीमध्ये ना बारक्या बारक्या नानेटी असतात, सापांचे पिल्लं असतात, तर कसं जरा सांभाळून चालावं लागतं. आणि मुख्य म्हणजे बघा भात बघा किती मस्त वाटतोय, मस्त ना एकदम. हे बघा संपूर्ण शेतीत शेती आहे. आणि ही शेती आहे ना मित्रांनो आपली, ही बोरिवलीमध्ये आहे, बोरिवलीमध्ये. हे बघा तिकडे बघा आवण आहे ना जास्त झालेली आहे बघा, इकडे या साईडला आवण बघा जास्त प्रमाणात झालेली आहे. हे बघा मित्रांनो, ही आहे ना आमच्या घरातली स्पेशल भाजी आहे, नवदारी भेंडी बोलतोय बघा, मस्त एकदम ना चविष्ट भाजी आहे. तर हे बघा किती मोठे मोठे भेंड्या निघतात हे बघा. तर ही आहे नवदारी भेंडी. तर आता बघा आपल्याला तिकडे जायचं आहे, त्या ठिकाणी ना आंबाडीची भाजी लागली आहे. ते बघा हे सर्व नवदारी भेंडी आहे, मस्त एकदम भरपूर सारे लागलेत. हे बघा, हे बघा भाजी अशी असते बघा, ह्याच्याशी पण मोठी असते आणि गोड आणि चविष्ट मस्त एकदम. मग तुम्ही त्या त्यात गोडी भाजी बनवा भेंडीची किंवा मसालेवाली बनवा, एक नंबरच लागेल. हे बघा खालती पडलेली आहे बघा नवदारी भेंडी. आणि ही जी भा आमची जी भाजी आहे ना ही नवदारी भेंडी, ही तुम्हाला कमी पाहायला भेटणार. मी कोकणाला पण ही भाजी ही वाली भाजी पोचवतो कोकणाला पण. तर चला तिकडे जायचं आपल्याला बघा. तर आता ना खूप रान झालेलं आहे, तर सांभाळून चालावं लागतंय. हे बघा चिखल बघा, हे बघा बापरे पाय ना हेरतायत. अरे देवा. तरी बघा ही आपली जमीन आहे आणि हे बघा समोर अंबाडी.
तर मित्रांनो ही बघा, ही आहे अंबाडी. पालं बघा कसे ना असे लांब आहेत बघा आणि टोकिले आहेत, कॉर्नरला आहे बघा, मस्त आहे बघा एकदम. तर ही जे पालं असतात ना ह्याचीच भाजी बनवतो आपण, ह्याला चिरतो किंवा काही जण कसे गरम पाणीमध्ये एक वेळा वाफ देतात, मग याचा आंबटपणा ना तो निघून जातो. तर काही जण कसे की डायरेक्टली ह्याला चिरून पालांना मग भाजीमध्ये मिसळतात, जे पण आपण फोडणीला घालतो. तर आता ही बघा किती सारी लागलेली आहे, हे बघा अंबाडीची भाजी. आणि हे अंबाडीची भाजी बघा आता कशी असते, अशी ना सरळ अशी असेल बघा, अशी सरळ सरळ अशी निघते बघा, कुठेही अशी बँड बिंड नाही झाली आहे. आणि पालं बघा किती भरपूर सारे दिलेत. आता या भाजीला ना मित्रांनो दोनदा फुलं पण येतात. असा तो माझा जो पालघरचा माणूस होता ना तो म्हणा तो मला म्हणाला. तर आता मी तर बघितलं तर आपल्याला इथे कुठे पाला म्हणजे फुलं बिलं दिसली नाहीत, पण असतात फुलं याला. हे बघा पालं बघा. तर ही ना कोकणामध्ये मी कुठे पाहिली नाही अशी पालं. खूप रानात फिरलो आहे गावाला, शिरोडा बिरोड्याला, तेव्हा ना आपल्याला ही पालं कुठे भेटली नाही. आणि मी पण ही फर्स्ट टाइमच बघतोय आमच्या गावामध्ये. तर ह्याला ना आंबटपणा असतो. हे बघा, हे आंबाडीचा पालं आहे, आंबट आंबट आहे. पालं खाला ना आंबटपणा आला. आता ही जी लीफ आहे ना लीफ, याला इंग्लिशमध्ये गोंगुरा लीफ बोलतात, गोंगुरा लीफ. आणि ह्याची जी भाजी बनते ह्याला चिरून पण तुम्ही भाजी बनवू शकतात, किंवा काही काही जणांना गरम पाणीमध्ये ह्याला भा हे जे लीफ आहे ना ह्याला उकडतात, जेणेकरून याचा आंबटपणा निघतो. हे जे पालं आहेत ना, हे ह्याची जी भाली भाजी जी बनणार आहे ती डायजेशन, इम्युनिटी सिस्टम आणि आरोग्यासाठी एक नंबरची आहे, कारण ही रानभाजी आहे, गावठी रानभाजी आंबाडी. तर बघा अशा लीफ असतं असं. ही भाजी पण मित्रांनो कशी असते ना, ह्याचे जिथे जिथे बियाणं पडतात ना तिकडे तिकडे ही उगवते. हे बघा आता इकडे बियाणं पडली तर इकडे रुजली आहे, इकडे मध्ये रुजली, ते बघा तिकडे रुजलेली आहे. तर अशी असते मित्रांनो ही रानभाजी आंबाडी आहे बघा. आणि भरपूर सारे पालं देते बघा. तर तुम्ही जर ही पाहिली असणार तर मला सांगा, आणि जर नाही पाहिली तर बघून घ्या की कशी असते करून. आणि याचे पालं पण बघा किती मोठे मोठे आहेत, असे लांब रुंद आहेत बघा. आणि असं ना सिंगल याच्यामध्ये ती अशी उभी राहते. तर हे खूप छान आहे बघा, मस्त किती सारी आहे. भाजी करण्यासाठी तर भरपूरच आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. ही बघा, अंबाडी किंवा आंबाड्याची भाजी. तर मित्रांनो असं आपलं ना एक छोटं बाग आहे. हे बघा इथे शेती आहे डायरेक्ट खालती. तर ह्याला लागूनच आहे ना एक छोटं आपली जमीन आहे. तर आपण कसं खाण्यासाठी हे सर्व लावत असतो भाजी बिजी. हे बघा ही भाजी आहे, तिथे भाजी आहे, मग नारळ लावलेत. कारण मित्रांनो कसं आहे, आपण यूट्यूब वगैरेला कामाला असतो तर आपल्याला इतका टाईम नाही भेटत. जितका आपल्याला टाईम भेटतं ते आपण काय ना काहीतरी करत असतो. तर आज ना मित्रांनो खास तुमच्यासाठी मला हे दाखवायचं होतं की आंबाडीची भाजी आहे ना ही दिसते कशी ती. ते बघा, हे बघा मस्त खूप बरं वाटलं. त्याची भाजी मी बनवणार आता. आई जेव्हा बोलेल पालक घेऊन ये तेव्हा आपण ही भाजी बनवणार. तर बघितलं मित्रांनो कसं असतं, हे बघा अशी असते मित्रांनो आंबाड्याची भाजी. तुमच्या परिसरमधील ही जी रानभाजी आंबाडी असेल ना तर एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी आहे ना एक नंबर बनते, एकदम चविष्ट बनते. जशी की मेथीची भाजी आहे, पालकची भाजी आहे, मग आपली शेव्याची भाजी असते शेकट्याच्या पालाची, कशी बनते एकदम चविष्ट टेस्टी, तशीच ना त्या प्रकारे ही पण भाजी बनते. तर तुमच्या परिसरमध्ये असेल ना तर याची भाजी बनवा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो आता मी निरोप घेतो आणि भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच काहीतरी एक नवीन छान कंटेंट घेऊन येत राहणार आहे. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मी निरोप घेतो, तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजेने, हर हर महादेव.